वारजे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील म्हाडा कॉलनी परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या आरोपींना गस्त घालणाऱ्या पोलिसांनी पकडलंय. हुलकावणी देणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपीला अटक केली आहे. या घटनेत इतर तिघे आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. या कारवाईबाबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी माहिती दिली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत असून लवकरच इतर आरोपींचाही शोध घेण्यात येणार आहे.
आज पहाटे पावणे तीनच्या दरम्यान वारजे पोलीसच्या हद्दीमध्ये म्हाडा कॉलनी या ठिकाणी एक पाच सहा सराईत गुन्हेगार जे दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असताना त्याची कुणकुण पोलिसांना लागली आणि रात्री नाईट राऊंडला अधिकारी आणि कर्मचारी होते, त्यांना माहिती कळत तत्काळ त्या ठिकाणी त्यांनी धाव घेतली आणि जे संशयित हालचाल करणारे जे इसम आहेत त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातले चार लोक जे आहेत ते अंधाराचा फायदा घेऊन जठरापटीत पळून गेले, परंतु एक त्यातला मेन आरोपी जो आहे सोनू टाक, त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना शिताफीने यश आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जेव्हा आपण घटनास्थळावरून काही गोष्टी सीज केल्या, त्याच्यामध्ये खूप असे घातक हत्यार आहेत, त्याच्यामध्ये कटावणी असेल, पहारा असेल, सब्बल, cutters, gas gas cutters, drill machines, screw drivers, कात्री आणि बाकीचे सगळे जे हत्यार आहेत जे दरोडा टाकण्यासाठी किंवा एखादं मोठं ए टी एम मशीन्स किंवा घर फोडण्यासाठी वापरले जातात, अशा प्रकारचं साहित्य आपल्याला मिळून आले.